नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या SHIV AGROTECH या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण पेरू लागवड याच्या दुसऱ्या भागामध्ये ॲक्च्युअल रोपांची जी लागवड आहे पेरूंच्या, त्या रोपांच्या लागवडीबद्दल आपण आज या ठिकाणी माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जे या ठिकाणी समोर पाहताय ही रोपांची लागवड जी आपण कालच केलेली आहे आणि काल ज्या रोपांची लागवड झालेली आहे त्या रोपांना लगेच आपण ड्रीप चालू करून आज पाणी सोडलेलं आहे. तर तशाच पद्धतीनं ज्या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी बघू शकता, जे आपण दीड एकरच्या प्लॉटला दोन वॉल बसवून अर्ध्या अर्ध्या भागामध्ये जे डिवायडेशन केलेलं आहे पाण्याचं, याच्यामध्ये बघा पलीकडच्या साईडचं आपण पाणी चालू ठेवलेलं आहे आणि अलीकडच्या साईडची वॉल बंद केली आहे, जेणेकरून एका मोटरवरती पलीकडचे जे दोन भाग आहेत ते दोन्ही भाग आपल्याला सध्या आपण भिजवतोय. तर याला जे प्रेशर आहे ते प्रेशर दोनच्या पुढं पाहिजे, आपलं दोन दोनच्या खालीच चालतंय, पण तरी पण आता आपण थोडासा जास्त वेळ एखादा तास एक्स्ट्रा पाणी सोडून आपण भिजवून घेत आहोत. तर या साईडचा जो भाग आहे हा पूर्ण वॉलच्या पलीकडच्या साईडचा, हा वॉलच्या पलीकडच्या साईडचा पूर्ण भाग आपला लावून कंप्लीट झालेला आहे. आता याच्यामध्ये बघा इकडच्या साईडचं जे आहे ते लावायचं राहिलेले आहेत रोपं आणि तसंच इकडच्या साईडचे सुद्धा बरेच रोपं लावून झालेले आहेत आपले. तर मित्रांनो, आता जो भाग हा इकडचा राहिलेला आहे तर याला हे रोपं लावण्यासाठी आपण नऊ फुटावरती इकडच्या साईडने आणि इकडच्या साईडने अशा दोन रेषा, म्हणजे तिकडच्या साईडला दोन खुट्ट्या मारायच्या आणि इकडे दोन खुट्ट्या मारायच्या, त्याला दोरी बांधून घ्यायची. दोरी बांधून घेतल्याच्या नंतर त्या दोरीवरनं आपण हे अशी चुन्नी टाकून घेतलेली होती पांढरी, जे बिल्डो पावडर जे असतं आपण मार्कआउटसाठी वापरतो, तर ते पावडर टाकून आपण मार्किंग करून घेतल्या होत्या उभ्या लाईनी. आणि त्याच्याच नंतर आपण आडव्या लाईनला जे पाच पाच फुटावरती आपल्या रोपांसाठी आपण मार्क करणार होतो, तर त्याला पण आपण पाच पाच फुटावरती मेका ठोकून, म्हणजे पाच पाच फुटाला खुट्ट्या रोवून मी दाखवतो पुढच्या साईडला. हे बघा, या ठिकाणी आपला हा शेवटचा टप्पा होता, त्याच्यामुळं आपण असंच ठेवलेला आहे मार्कआउट न टाकता, जेणेकरून ह्या ज्या दोऱ्या बांधलेल्या आहेत या दोऱ्यांच्या ठिकाणी डायरेक्ट आपल्याला खड्डा घेऊन रोप लागवड करता येते. याच्यामुळं आपण या शेवटच्या टप्प्यामध्ये मार्कआउट टाकलेलं नाही. तर आता बघा, हे पाच पाच फुटावरती अशा पद्धतीनं खुट्ट्या मारून घेतलेल्या आहेत आणि या खुट्ट्यावरती या अशा दोऱ्या बांधलेल्या आहेत तिकडं आणि इकडं. तर या ज्या दोऱ्या बांधलेल्या आहेत, आता ही जी दोरी आहे तर याच्यामध्ये बघा जवळपास या ठिकाणावरून ते या ठिकाणापर्यंत अशीच एक छोटी रेघ मारून घ्यायची आणि इथं ज्या ठिकाणी हा क्रॉस येतोय त्या क्रॉसच्या ठिकाणी खड्डा मारून रोप लावून टाकायचं. आता हे बघा, या क्रॉसच्या ठिकाणी इथे एक खड्डा घेतलेला आहे. आता तसंच पाच फुटावरती या क्रॉसच्या ठिकाणी इथे एक खड्डा घेतलेला आहे. तर असंच ज्या ज्या ठिकाणी क्रॉस आलेला आहे दोन रेषांचा, तर त्या ठिकाणी आपण खड्डा घेऊन रोपांची लागवड केलेली आहे. आता या ठिकाणी पण बघा, ही उभी जी लाईन आहे ती कंटिन्यू आपण मारून घेतलेली आहे आणि आडव्या ज्या लाईनी आहेत ते हे बघा या ठिकाणी इथून पूर्ण इथंपर्यंत हा असा जेवढा एक तुकडा मारून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ही सुद्धा रेष या इथनं ते इथंपर्यंत असाच तुकडा मारून घेतलेला आहे. म्हणजे असे क्रॉस करून आपण घेतलेले होते आणि त्या क्रॉसच्या ठिकाणीच आता या ठिकाणी इथे एक खड्डा येणार आहे, इथे एक खड्डा येईल, त्याच्यानंतर या क्रॉसवरती एक खड्डा येईल आणि त्या क्रॉसवरती एक खड्डा येईल. तर याच्यानंतर जे जे आडव्या रेषा आहेत पाच पाच फुटावरच्या ते मारायचे आपण तशाच ठेवलेल्या आहेत. तर त्या आता शेवटच्या टप्प्यामध्ये त्या दोऱ्या तशाच बांधून घेऊन आपण डायरेक्ट दोरी जिथं आली आहे त्या ठिकाणी खड्डा मारून रोप लावून घेणार आहे. तर अशा पद्धतीने हे नियोजन केलेलं आहे मित्रांनो. तर नऊ फुटावरती उभ्या लाईनी आहेत आपल्या आणि पाच पाच फुटाच्या अंतरावरती एक रोपाच्या दोन रोपाच्या मधलं अंतर पाच फूट आहे आणि दोन लाईनीच्या मधलं नऊ फूट. तर आता बघा हे ड्रीप सोडल्यानंतर अतिशय सुंदर प्रकारे पाणी पूर्ण रोपांना पडतंय आणि इनलाईन ड्रीप ड्रीप असल्यामुळं पूर्ण ज्या लाईनी आहेत त्या लाईनी पूर्णच भिजून निघत आहेत मित्रांनो. आपल्या ह्या उभ्या ज्या लाईनी आहेत ना त्या उभ्या लाईनी पूर्ण भिजून निघत आहेत. तर अतिशय सुंदर प्रकारे हे भिजून होतंय आपलं. आता हेच अशा पद्धतीनं वॉलच्या इकडचा जो भाग आहे तो पुढचा आणि इकडचा पाईपलाईनच्या, तर हा भाग आपला काल कंप्लीट झालेला होता. तर या भागाला बघा आपल्याला मार्कआउट टाकण्यासाठी आपण स्वतःच मार्कआउट टाकलेलं होतं. तर मार्कआउट टाकण्यासाठी जवळपास पाच पोते आपल्याला बिल्डोचे लागले होते. ते पन्नास रुपयाला एक पोतं येतं, तर त्याचे अडीचशे रुपये. आणि हे जे दोरी आहे बांधी, ते दोरीचं एक बंडल आणलं होतं मोठ्या साईजचं ऐंशी रुपयाचं, तर ते एक ऐंशी रुपये, तरी आपण शंभर जरी पकडले त्याचे तर तीनशे साडेतीनशे रुपये हा खर्च. आणि आपल्याला हे मार्कआउट टाकण्यासाठी जवळपास चार दिवस गेलेले होते. एवढं थोडं थोडं आपण जसं वेळ भेटेल तसं टाकलेलं आहे. तर हे चार दिवस, तर हे अशा पद्धतीनं आपला एवढा लागवडीपर्यंतचा खर्च आलेला. आता ह्या लागवडी करण्यासाठी जवळपास बघा काल दोन लेडीज आणि तीन जेंट्स, म्हणजे काल पाच जण, काल पाच जण म्हणजे पाच मजूर काल होते. तर कालच्या भागामध्ये एवढं लावून पूर्ण इकडच्या साईडचे खड्डे पण मारून झालेले आहेत अर्ध्याच्या जवळ. आज आपण आता तीनच मजूर ठेवलेले आहेत, तिघावरती पूर्ण आपलं काम आज संपून जाणार आहे. तर रोपांची लागवड जी आहे ती आज आपली कंप्लीट होणार आहे. तर रोपांची लागवड कंप्लीट झाल्याच्या नंतर ह्या ज्या नळ्या आहेत टाकलेल्या आपल्या, तर ह्या नळ्या पूर्ण ज्या दोघं इकडे तिकडे वेड्यावाकडे पडलेल्या आहेत त्याला पूर्ण थोडंसं वडून घ्यायचं. वडून घेऊन नंतर थोडंसं पाणी खाली गेल्यानंतर त्याच्यासमोरचं तोंड जे आहे ते लॉक करून टाकायचं. त्याच्यानंतर <clears throat> जे आपण रोपं लावलेली आहेत त्या रोपांच्या पासनं जी नळी आहे ना, ही नळी इकडे लांब पडलेली असते. तर प्रत्येक लाईनला फिरून आपण काय करायचं, पहिल्यांदा पाणी चालू केल्यानंतर जी नळी जर आपल्याला रोपाच्या बुडापासून लांब वाटत असेल तर त्याला इकडं जवळ घ्यायचं मित्रांनो. जवळ घेतल्याच्या नंतर पूर्ण बुडामध्ये पाणी वगैरे जाऊन मस्त सुंदर प्रकारे रोपं भिजून जात आहेत आपले. आता ही शेवटच्या टप्प्यामध्ये जे असतं नळी, ती नळी इकडे ओढून घ्यायची. ओढून घेतल्याच्या नंतर हे अशा पद्धतीनं लॉक पण आपल्याला या ठिकाणी बसवून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं लॉक, थोडंसं पाणी खाली जाऊ द्यायचं आपल्याला. पाणी खाली गेल्याच्या नंतर लॉक बसवायचं, जेणेकरून जर मध्ये काही कचरा बसलेला असेल नळीमध्ये किंवा पाईपलाईनमधून आलेला असेल, तसं तर आपण फिल्टर बसवलेला आहे, कचरा काही येणार नाही आहे. पण तरी समजा जर एखादा छोटासा कचरा कुठला जर आला असेल पाण्यातनं त्या फिल्टरमधून सुद्धा गाळून, तर त्या पाईपातून बाहेर जाईल तो कचरा. आणि तो कचरा बाहेर गेल्याच्या नंतर आपण पाईपाचं तोंड बंद करून घ्यायचं. आता हे बघा, काही रोपं अशा पद्धतीने वाळलेली आहेत, तर आपल्याला असं वाटतंय की रोपं खराब झालेली आहेत, पण खराब नसतं मित्रांनो. ते रोप जे आहे ते वरचं वाळल्याच्या नंतर हे बघा खालून किती किती प्रकारामध्ये याला ब्रँच सुटलेले आहेत बघा. हे बघा, इथं दोन, इथं दोन, इथं दोन, इथं दोन, जवळपास चार आणि चार आठ ब्रांच आहेत. इथं खालती एक निघते आहे, आठ नऊ ब्रांच आहेत, नऊ दहा ब्रांच जवळपास याला निघतायत मित्रांनो. तर अशा पद्धतीनं म्हणजे एखादं रोप जरी आपल्याला पानं वाळलेली दिसली तरी पण त्याला घाबरून जाण्याचं काही कारण नाही. आता या ठिकाणी बघा, याला तर पेरूसुद्धा लागलेला आहे. हा बघा छोटा. तर याला काय करायचं मित्रांनो, आपल्याला ठेवायचं नाही, याला पूर्ण म्हणजे असं करून तोडून टाकून द्यायचं, जेणेकरून आपले झाडं आणखीन छोटे आहेत, सगळं अन्न जे आहे ते फळामध्ये जर ओढून घेतलं तर आपल्या झाडांची वाढ बरोबर व्यवस्थित होणार नाही. त्याच्यासाठी आपण या अशा पद्धतीनं पेरू तोडून टाकून द्यायचा. आणि आता हे भिजवल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला चार दिवसांनी याला एक प्रकारचं औषध सोडायचं आहे मिक्स करून. तर ते औषध सोडतानाचा सुद्धा व्हिडिओ आप जो आहे आपला, तो आपण त्या औषधाची माहिती, किती प्रमाणात औषध सोडतोय आणि कोणतं कोणतं औषध सोडतोय तर आणि कशासाठी सुद्धा ते औषध सोडतोय, ह्या सर्व प्रकारची माहिती आपल्याला भाग तीनमध्ये आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. तर या भाग दोनमध्ये आपल्याला जी माहिती आपण जी पाहिली ती आपल्याला ही माहिती कशी वाटली नक्कीच मित्रांनो कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांना किंवा पेरू बागेची लागवड करून करू इच्छिणाऱ्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, thank you.